उद्याची चर्चा चालू आहे महाराष्ट्रात. इकडे हरियाणा आहे, काश्मीर आहे, तिथं निवडणुका चालू आहेत, पण अमित शहा साहेबांना इथं येऊन बसायची पाळी आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात किती खड्डा खोल पडलाय हे फक्त अमित शहांनाच लक्षात आले, म्हणून ते तिकडची दोन राज्य सोडून इथे येऊन बसलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून लक्षात येतं की 2024ला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता आपण 29चे प्रयत्न करू अशी सूचना ते देत असावेत असं मला वाटतं. गोमांसाचा व्यापार करणाऱ्या कंपन्यांच्याकडून भारतीय जनता पक्षाने देणग्या किती घेतलेल्या आहेत हे जरा बघा. गोमांस विकणाऱ्या कंपन्यांच्याकडून आणि मांसाचा व्यापार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये बॉन्डच्या, इलेक्ट्रल बॉन्डच्या निमित्त माध्यमातून किती पैसे आले आहेत हे जर तुम्ही बघितलं तर यांचं गोमातेवर किती प्रेम आहे हे स्पष्ट होतं. आता निवडणूक समोर आहे म्हणून हे सगळे उद्योग चालू आहेत. त्यांचे एक आमदार महाराष्ट्रभर फिरतायत आणि हिंदू मुस्लिमांचे दंगे कसे होतील यासाठी टोकाची विधानं करतायत. पण महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांनी त्यांना थांबवणं आवश्यक आहे, मुख्यमंत्र्यांनी त्यांना थांबवणं आवश्यक आहे. ते करत नाहीत कारण उद्देशच हा आहे. त्यामुळं गोमांस चा व्यापार करणाऱ्या कंपन्यांकडून मध्ये यादीच आहे त्याची, कंपन्यांच्याकडून यांनी ज्या देणग्या घेतल्या त्याचं काय हा प्रश्न. आज गुजरातमध्ये एखादा उद्योग गेला तर सरकार काहीच बोलत नाही, शेजारच्या राज्यात उद्योग निघाले सरकार काही बोलत नाही. दुसऱ्या बाजूने केंद्र सरकारने कमी आपल्याला अर्थसंकल्पात वाटा दिला तर राज्यातले कुणीच त्याच्यावर आवाज उठवत नाही. किंवा राज्यातल्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या महाराष्ट्राबाहेर चालल्या तरी महाराष्ट्र सरकारमधले जे तीन प्रमुख लोक आहेत आणि मुख्यमंत्री ज्यांची खरी जबाबदारी ही आहे त्यांचं लक्ष दुसरीकडेच आहे. मुख्यमंत्र्यांचं राज्य पुढे नेण्याच्या संदर्भात, गती देण्याच्या संदर्भात जी गरज आहे त्या दृष्टीनं मला काही तशी प्रगती करताना ते दिसत नाही.